मी आयुष्यात मला कधीतरी या आठवणीने जाग येत राहील सतत असं मला वाटत पुरस्कार खूप मिळाले मिळताय पण आजचा जो काय हा पुरस्कार होता हा सुरुवातीपासूनच एवढा विलक्षण होता मी त्याचं वर्णनच करू शकत नाही असं काही लोक काय लोक आहात मला नाही एवढ्या पावसात तुम्ही लोक बाहेर उभे सगळे एक वेगळी स्पेशल गाडी त्याच्यातून आम्ही येतो असं मला असं नाही म्हणत दिले पण येण्यापासून जी सुरुवात झाली ती खरोखर लक्षात ठेवण्यासाठी आणि माझ्या लक्षात राहील त्यामुळे ऐरो हा भाग माझ्या कायम लक्षात राहील आज शिंदे साहेबांच्या हस्ते मला म्हणजे माझ कला प्रॉब्लेम असतील ते सोडवण्याला पहिल्यांदा पुढे आतापर्यंत बरीच प्रश्न सोडवलेले आहेत आणि या पुढे ती सोडत राहतील अशी एकंदर त्यांच्या मला वाटत आपण त्याबद्दल समाधान मानलं पाहिजे आपण सगळ्यांच्या बद्दल आपल्याला फार मोठं मानलं पाहिजे की यांच्यासारखा एक कलाप्रेमी माणूस कलाकारावर प्रेम असलेला माणूस आपल्याला उपमुख्यमंत्री म्हणून लावला

विदर्शन तबला गेलो या कौतुकाखाली मी काय मी माझं कौतुक करण्यापेक्षा मला असं वाटतं की या सगळ्या ऑडियन्सचं च कौतुक करायला पाहिजे तर कर मी करत गेलो तुम्हाला ते आवडत गेलं आणि करण्यापेक्षा आवडणं हे जास्त महत्वाचं असतं आणि मला सवय जे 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 नवीर नवीर एक सवय झाली की लोकांना जे आवडेल ते करायचं किंवा आपण जे करतो ते लोकांना आवडेल कस याचा विचार करायचा आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे काय सादर करतो त्याच्यावर विलक्षण प्रेम करावं नवीन नवीन शोधण्याची एक तयारी ठेवावी कि आज असं केलं तर उद्या कसं करता येईल परवा कस करता येईल असे निरनिळे प्रकार असताना आपण आपल्यालाच डेव्हलप करू शकतो आयुष्यभर मी हेच उद्योग केले प्रशांत दांबळे सुद्धा हेच उद्योग करतायत सगळे त्यांनी कुठून सुरुवात केली आहे मला माहिती मराठी नाट्यसृष्टी तो नंबर वन वर आहे महत्वाचं कारण म्हणजे त्याची निरीक्षण शक्ती कुठल्याही आर्टिस्ट कडे निरीक्षण शक्ती ही सगळ्यात महत्वाची गोष्ट असते आणि ती त्यांनी मनापासून केली तो जेव्हा नवी पण हा हा माणूस आहे ना हा नुसता बस बसले असेल तर नुसता नाही बसत तरी हा ऑब्झर्व करतो काय काय कोण काय करतोय कोण कसा बोलतोय कसा करतोय हे त्याची ही कृती सतत चाललेली असते फार फार कमी लोकांमध्ये सापडतात अशा प्रकारची की शोधत प्रश्न कारण जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या प्रकृती येतो तुम्ही एक करता काय ती गोष्ट दुसरा करणं असं नाही तर तुम्ही या सकाळचा तस तो तसं वेगळ्या रीतीने करतोय तो तिसरा येतो तो पण काहीतरी वेगळ्यात करतो हे शोधून काढणं हे सगळ्यात महत्वाचं असतं ऑब्झर्वेशन ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे कला क्षेत्रामध्ये शिकण्यापेक्षा ऑब्झर्वेशनमधून शिकणं येतं शिकायला पाहिजे शिकण्यामधून ऑब्झर्वेशन नाही म्हणत शिकणं तुम्हाला ऑब्झर्वेशन असेल तर तुम्ही शिकणार काय असं होतं मी असा दामले साहेबांना कित्येक वेळ कित्येक तास असे माझ्यासमोर बसलेले मी बघितलेले ते काय बघत होते मला माहित अजूनही बघतात आणि मी दाखवून सोबत एक सगळ्यात उत्कृष्ट कलाकार आहे तो भाजप एवढंच म्हणणं की <सुत्तावस> जे लोक आता कला क्षेत्रात आहे किंवा कामं करत आहेत त्यांना माझं एवढं सांगणं की इतकी मोठी गोष्ट नाही मिळवणं त्याला फार कष्ट करावे लागतात त्याला फार तुमचं काय त्याच्यावर तुमचं कौं कॉन्सन्ट्रेशन असायला पाहिजे तर या गोष्टी होऊ शकतात नशिबाने माझ्या झाल्या आणि नशिबाने मी ते तुम्हाला आवडले त्याबद्दल मी तुम्हा सर्व लोकांचे पहिल्यांदा आभार मानतो महाराष्ट्रातला सुजाण वृक्ष मला लाभला सगळीकडे तू मिळतो असं नाही आहे आपल्याकडे आहे तो आपल्याकडे वाढी जो आहे तो फार हुशार वाढी असेल त्यामुळे बारीक सारीक गोष्टी सुद्धा त्याला कळत तर तुम्हाला निश्चित डोक्यावर देतो नाही अवघ्या तुम्हाला कधी काढून टाकेल असं म्हणतात पण नाही गुण गुण कारण काय आहे की एक गोष्ट जर माणूस करत असेल तो कसा करतोय त्याला प्रोत्साहन देणं हे त्यांचं काम ते अगदी सोपे करतात त्याची गरज असते माणसाला माझ्या नशिबाने असं मला वाटतंय दोन्ही सगळेच हे पुरस्कार बघायला की मी किती मोठा भाग्यवान माणूस आहे की माझा जन्म महाराष्ट्रात <प्थाँगा> झाला आणि महाराष्ट्रात मला हे सगळे पुरस्कार मिळाले एवढं माझं कौतुक झालं आणि इतके लोक मला भेटले हे सगळे लोकांची माझ्यावरची कृपादृष्टी मी कधीही विसरणार नाही तुम्ही काय माझ्या लक्षात राहाल तुम्ही असं नाही ज्यांनी ज्यांनी माझा सत्कार केला ज्यांनी ज्यांनी मला काही चांगलं शिकवण्याचा प्रयत्न केला काही मी शिकेल असं मला देण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्यांचा मी अत्यंत आभारी आहे आता या नाट्य परिषदेचे जे पदाधिकारी असतील अजिबे वगैरे या लोकांचं विलक्षण माझ्यावर प्रेमा याबद्दल करावं मी काय बोलू आभारी आहे तुम्हाला सगळ्यांचा आभारी तर आहेच आहे